शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय शकील शेठ यांच्याकडे. शकील शेठ,
शकील शेठ यांचा व्यवहार दाखवतोय मित्रांनो.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय.
तर किती खरेदी केल्या मग आपण आज?
आज आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून
हो,
हां, बरं.
लातूर येथील शेतकरी हंसराज पाटील
बरोबर, हो,
हां,
आणि त्यांचे सहकारी हे 6 जण मिळून आपल्याकडे गुरुवारपासून आले होते
बरोबर बरोबर.
बरं.
आणि आपल्या माता डेअरी फार्म मार्फत आतापर्यंत त्यांनी 3 म्हशी खरेदी केली आणि अजून 4 म्हशी खरेदी बाकी.
3 म्हशी खरेदी केलेल्या आहेत. बरोबर.
बरं, नाव सांगा.
तर आपलं नाव सांगा बरं, पूर्ण नाव सांगा.
तुमचं नाव गाव सांगा पूर्ण.
पूर्ण.
हो, राहणार कुठले आपण? बरोबर. तर शकील शेठ यांनी तुम्ही कालपासून आले, कशी व्यवस्था केली आपल्या यांनी? व्यवस्था चांगला आहे.
व्यवस्था चांगली होती.
व्यवहार कसा यांचा आला? बरोबर. आज आपल्याला त्यांनी 3 म्हशी खरेदी करून दिला, त्यांचा व्यवहार चांगला आहे, राहण्या खाण्याची संपूर्ण सोय यांच्याकडे उपलब्ध आहेत.
बरं.
बरोबर. यांच्या नावावर आले होते तुम्ही, व्यवहार चांगला आलेला आहे. आता 3 म्हशी खरेदी केल्या आपण, कशा कशा भावाने खरेदी केल्या आता हे?
1.20, 1.30.
बरोबर, 1,20,000 1,30,000च्या भावाने खरेदी केल्या.
1.20, 1.30 हजार केलेला आहे.
तर काय दुधाची कॅपॅसिटी दोघांची? 12-13 प्लस या ठिकाणी दुधाची कॅपॅसिटी होती.
12-13 लिटर दुधाची कॅपॅसिटी.
मित्रांनो, शेतकरी आलेले, बरेच शेतकरी तुम्ही आले सोबत त्यांच्या.
हां,
तुला माहिती केदार नसुरी तुला माहिती.
बरोबर, तर पाहू शकता. नाव सांगा आपल्याला.
शिंदे सीताराम.
बरोबर. किती म्हशी गेल्या आपण?
2 घेतल्या.
2 घेतल्या का आपण?
दोन घेतले.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, शकील शेठ यांचा व्यवहार एका नंबर आहे. आपण चॅनलच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. या ठिकाणी व्यवहार चालू आहे. शेतकरी बांधवांना पाहिली आता काल गुरुवारपासून आलेली ती, व्यवहार वगैरे यांचा चांगला आहे म्हणून यांच्या नावावर या ठिकाणी आलेले होते ते. या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
व्यवहार भारी झालेला आहे मित्रांनो.
आणि तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीच्या मुर्रा जातीच्या भांगडा जातीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून शकील शेठ यांचा नंबर टाकलेला असतो, यांच्याशी संपर्क साधून चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करा.
बघू शकता आपण, 3 म्हशी त्यांनी घेतलेल्या आहेत. 1,20,000, 1,10,000च्या भावाने त्यांनी 3 म्हशी खरेदी केलेल्या आहेत. शेतकरी बांधव आलेले आहेत फार लांबून या ठिकाणी या बाजाराला व्हिजिट करत असतात.
पाहू शकता आपण या ठिकाणी.
आणि
हंसराज पाटील ही झाली तो साडेउनी केवढ्याला द्यायची बोला बरं. अहो कुठं पंचर नाही इकडे रे भाऊ, बोला एवढा सौदा मार पाहतो लाईव्ह केवढ्यापर्यंत घ्यायची बोला बरं.
बोला करा.
आम्ही म्हणतो त्यांना झाली.
95.
हो बरं
लागेल.
इमानदारी इमानदारी होईल. आपण लाईव्ह चालू आहे सौदा, त्यांना भाडं तोड आहे, लातूरवरून आले ते भाडं तोड आहे, आपल्याकडे परत आले पाहिजे. त्यांना विचारा, यांना विचारा आधी, तुम्ही म्हणले तसं यांना विचारा.
चांगले दोन.
तो हंसराज पाटील तुमचा विचार करा, शेतकऱ्याच्या पुढे नाही जाते, आपल्या शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे. तो शेतकरी जागला तर देश टिकणार आहे. या पराला आपल्याला भरपूर जागा आहे. हो, खरं काम झालं पाहिजे, शेतकऱ्याच्या घरी दिवा लागला पाहिजे. अहो हात घालते बोट घालते, खरं खरं काम इथं उघडा सवळा महाराष्ट्र पाहतोय सौदा, हे महाराष्ट्र सौदा पाहतो. ऐका इच्छा ऐका, मन मोकळं ऐका, मन मोकळं ऐका. घ्या नोट, चला इकडे या. इकडे या. पाच पांडव सहावी धुरपदा किती घ्यायचे खरं बोला. तिन्ही भावा शपथ 95 केवढ्याला घ्यायचे? 82,000 त्यांना भाडं तोडे जावे 85,000 रुपये. जा बरं मोकळ्या मनाने घ्या चेक करून चला.
तर शकील शेठ कसा झाला व्यवहार आपल्याला?
चला, झाला का व्यवहार?
अबे
बर, या इकडे.
या इकडे उभे राहा, या शेतकरी.
नाही म्हणते, नाही म्हणते.
नाही म्हणतात का?
हा
कॅन्सल झालं का?
कॅन्सल झालं.
व्यवहार कॅन्सल झाला. ते 90,000 म्हणतात फायनल आणि आपण
बरोबर.
बरं.
85 ला मागितली.
85ला मागितली तुम्ही.
शेतकऱ्याला 5,000 रुपये भाडं आहे,
बरोबर आहे.
बरं बरं
त्यांना भाडं जाऊन त्यांचं 90,000 पण पडली पाहिजे जाऊन त्यांना, असं त्यांचं म्हणणं
90,000 बरोबर.
बरं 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 बरं.
आहे.
बरोबर
85 ला मागितली, व्यापारी आपल्याला 90,000 रुपये फायनल सांगितले.
बरोबर.
त्यांचं नाही म्हणतं मग कॅन्सल केलं, आपण दुसरी पाहू.
त्यांना जी आवडेल ते बाजारामध्ये आपण खरेदी करू शकतो, बळजबरीने काही नाही.
जी शेतकऱ्याला आवड अजिबात नाही, जी शेतकऱ्याला म्हैस आवड आणि त्यांच्या दारामध्ये बसल्या तरच खरेदी करायची.
बरोबर, खरेदी करा.
1000 500 2000 फक्त मागं पुढे होऊ शकतं.
बरोबर आहे, बरोबर.
बघा मित्रांनो, घोडेगाव म्हैस बाजार कसा भरलेला आहे, एकदम गचागच भरलेला आहे. काल रात्री पाणी पडलेलं आहे, त्याच्यामुळे फार गरम होत आहे, गर्दी पण भरपूर आहे, पण बाजार छान भरलेला आहे. आणि बाजारात म्हशींची जी क्वालिटी आहे ते एकच नंबर क्वालिटी असते मित्रांनो या ठिकाणी. तर या बाजाराला तुम्ही येऊन म्हशी खरेदी करू शकता, कारण की या बाजारातला ज्या म्हशी आहेत त्यांची क्वालिटी एकच नंबर आहे, उत्तम अशी क्वालिटी, छान अशी क्वालिटी मित्रांनो. तर नक्की या बाजाराला तुम्ही व्हिजिट देऊ शकता. छान अशा क्वालिटीच्या या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो.
टाकला हो का?
आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपर्क नंबर दिलेला आहे, तर नंबरवर संपर्क करा आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
व्यवहार झाले का?
मग आपला सौदा जर कॅन्सल झाला ना,
बरोबर, हो हो,
हां,
त्याच्यात ऍड करा.
बरोबर.
येईन ना दामन.
बिंदास.
शेतकरी बांधव आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून लातूर येथील शेतकरी हंसराज पाटील आणि त्यांचे सहकारी आपल्या जिजामाता फार्ममध्ये आले होते आणि त्यांनी आपल्या जिजामाता फार्ममधून आतापर्यंत 4 ताज्या म्हशी खरेदी केले.
बरोबर बरोबर. खरेदी केलेलं.
ही म्हैस तुम्ही शेतकऱ्याला दाखवू शकता.
ही म्हशी एक नंबरची घेतली.
ही समोरची म्हैस,
एक नंबर.
बरोबर.
ही पलीकडली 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 हो पलीकडले म्हणजे सौदा चालू आहे.
ही पलीकडची बाजूची. बरोबर
त्याला जायला 8 दिवस टाइम आहे.
बरोबर
आपल्याला मालकांनी काल 1 लाख रुपये सांगितले होते. हे गुरुवारी आले होते आपल्याकडे, 1 लाख रुपये काल मालकांनी सांगितले, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आम्ही 75 80 85 आज तिचा सौदा 87,000 रुपयाला येऊ झालेला आहे.
व्यवहार झालेला आहे, फुल गॅरंटी.
अंगाची साडाची दुधाची 10 लिटर दुधाची बोली, अंगाची साडाची, आणि म्हैस कोणत्याही प्रकारच्या आजारी नाही.
हां,
ह्या बोली करून आपला सौदा झालेला आहे बरं का.
बरोबर. हो.
फक्त 3 कमी 90,000 रुपये मार बरं मोकळ्या मनाने.
तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. क्वालिटी तुम्ही पाहू शकता, क्वालिटी शकील भाईंनी म्हैस खरेदी करून दिली.
85,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. बघा,
या बरं अन्सर दादा इकडे 2 मिनिटं.
या हो या पाटील या.
तर 87,000ला कशा भावाने म्हैस खरेदी केली आपण?
87,000ला,
हे म्हैस 3 कमी 90 ला.
3 कम 90 झालेला आहे.
3 कम 90 हजारला या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. कसा वाटला व्यवहार शकील भाईंचा?
व्यवहार चांगला आहे, समजा चांगला आहे.
व्यवहार चांगला आहे. आता काय दुधाची कॅपॅसिटीची वाली आता
10 लिटरची बोली आहे.
10 लिटर, 5-5 दोघं.
5-5 देणार दोघा टाइमला. आणि किती वेळा आता ही
ही आता आपण दुसऱ्या
दुसऱ्या वेताला असेल ही.
दुसऱ्या वेळ
बरोबर. तर शेतकरी बांधवांना 3 कमी 90ला या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. एक नंबर व्यवहार केलेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी
गॅरंटी काय दिली त्यांनी?
गॅरंटी थनाची अंगाची
थानाची अंगाची गॅरंटी दिली.
सणाची आणि अंगाची या ठिकाणी बोली केली. व्यवहार कसा वाटला शकील भाईंचा?
नंबर 1 आहे.
एक नंबर व्यवहार आहे. काही तुम्हाला बळजबरी केली का?
व्यवहार चांगला आहे मित्रांनो.
नाही नाही नाही.
घेतलेले आपण तुम्हाला.
बघा मित्रांनो,
काल त्यांच्या गावावरून आपण सांगितल्याप्रमाणे दूध नाही दिलं आणि एका म्हशीचा प्रॉब्लेम आला तर आपण आणि म्हैस कोणत्याही प्रकारची आजारी नाही.
बरोबर.
या बोलीमध्ये महाराष्ट्रात कुठून जरी शेतकरी बांधव आला तरी त्यांची राहण्याची जेवणाची सगळी व्यवस्था आपली जमाता फार्मार्फत केलेली असते.
बरोबर. बरोबर.
श्री क्षेत्र शनी शिंगणापूर आपल्यापासून 2 किलोमीटर अंतरावर आहे.
हो हो.
तिथं लॉजिंगला आपल्याकडे आलेल्या शेतकऱ्याची राहण्याची त्याची व्यवस्था केलेली असते.
बरोबर.
आणि शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा दाब दबाव न करता शेतकऱ्याला अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत म्हैस कोणत्याही प्रकारची आजारी नाही.
हो हो. बरोबर.
आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्याला आता हरियाणा गुजरातला जाण्याची गरज नाही.
बरोबर आहे.
शेतकरी आपल्याकडे येऊन 2 दिवस राहून म्हशी पिळून पण खरेदी करू शकतात.
चेक करून पुढे जाऊ
अशा प्रकारे शेतकरी बांधवाला जर अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर आपल्या माता डेअरी फार्मशी संपर्क साधावा. त्यासाठी आपला संपर्क क्रमांक आहे 9119499505. जय शिवराय.
आणि दाताला आहे मग दोघी दाताला आदन ते अजून काही गाड्या बिड्याला गाड्याला चालू आहे मित्रांनो.
आदत गाडी चालू आहे ना.
आदत आहे पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. व्यवहारामध्ये अनुमान पान होणार आहे. आता बाजूचा सिंगल आहे आता या तर याचं काय 31,000 रुपये अजून कमी जास्त होणार आहे त्यामध्ये.
त्याचे 30,000.
आणि दाताला सहा दाती शेतकरी बांधवांनो पाहू शकता संपूर्ण कामाला चालू आहे.
30,000मध्ये मानपान होऊन जाणार आहे. 6 दाती
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
पूर्ण गॅरंटी.
इकडे पण एक खिल्लार जातीची बैल जोडी मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी.
ती
आता काय किंमत आहे?
ही जोड काय किंमत
ते सांगायला 75.
सांगायला 75.
75.
दाताला कशी आहे?
सहा सहा जाते.
6-6 दाती का?
हा.
कामाची गॅरंटी, हाकलून पैसे अशी गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
हाकल्यावर पैसे द्यायचे. हा, व्यवहाराला बसलो इकडं तिकडं होऊन जाईल.
काही काही मागणी केली कोणी शेतकरीने?
हा
हा, 62 63, 62 63 ला मागा ते.
62-63 पर्यंत
बरोबर. तर मग काय गॅरंटी असणार आहे बैलांची दोघांची?
हाकल्यावर पैसे द्यायचे.
हाकल्यावर पैसे,
फुल गॅरंटी, बाई माणसाची कामाची गॅरंटी संपूर्ण.
हा, याचे सारे फल.
कामाची संपर्क.
हा, 100 बी द्यायचे नाही.
बरोबर. आपण शेतकरी का व्यापारी?
बरं,
मग आपण व्यापारी.
आणि व्यापारी आहे.
कुठली खरेदी असते आपल्याला मग?
व्यापारी
हे मी खेडेवर घेत असतो.
खेड्यावर घेतो
हा, आम्ही लवगाव.
खेड्यावरची आपली खरेदी असते.
हा,
बरोबर. आणि कोणकोणते बाजार कव्हर करता मग आपण?
आता.
आम्ही लोणी करतो, घोडेगाव करतो, पाथर्डी करतो.
हां, पाथर्डी.
हो हो.
बरं,
आपल्याकडे बाजारामध्ये बरेच शेतकरी येतात. ओळखीचे आले तर आपण उधार बी करतात, अनोळखी आले तर मग आपण रोख कॅश व्यवहार असतो आपला.
आता उधार नाही, शक्यतो आमच्याकडे उधारच, रोखून नाही देत
हा का,
उधारच चालतात.
आम्हाला. हा,
तुमच्या भागातले शेतकरी येतात. बरोबर.
बरं, निम्मा.
तर सध्या बाजार कशी आता मंदीमध्ये का तेजीमध्ये येतात?
आता तीची बाजार आहे
तेजी आहेत.
बरं,
बरोबर. आणि या बाजारामध्ये कोणकोणत्या जातीच्या बैलजोड्या जास्त येतात?
इथं जास्त करून खिलारच.
खिलारच येतं आणि थोड्या फार
खिल्लारच येतात.
गावरान खिलार, गावरान खिलार.
प्रमाण गावरान खिलार.
गावरान खिल्लार, खिल्लार जोड्या तुमच्याकडे येत असतात.
बरं,
आता बाजूचा आपला आहे का सिंगल?
तो तो तिकडचा.
तो आपलाच आहे.
बरं, काय किंमत त्याची?
काय किंमत आहे याची?
30,000 तिचे.
30,000 का?
30,000 रुपये होईल मानपण अजून
हा
बरं,
व्यवहारामध्ये.
हा, त्याला
तर मित्रांनो 30,000 रुपये किंमत आहे, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहे.
तुमचं नाव आणि नंबर सांगा.
एकनाथ रोहिदास तनपुरी.
Phone number?
96 23 55 24 34.
96 23 55 24 34.
34.
मित्रांनो नंबर दिलेला आहे, संपर्क करू शकता आपण.
शेतकरी बांधवांनो या ठिकाणी पाहू शकता आपण या ठिकाणी. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठले शेतकरी आपण?
शेवगावची.
शेवगावचे. कितीला जोडी मागितली मग आपण ही?
शेगाव
जोडी सांगायला हिचे 85,000.
बरोबर.
85,000,
हा, द्यायला देऊ 71ला.
तर द्यायला मग फायनल मग 71 पर्यंत आपल्याला देऊन टाकायची आता ही.
71ला
हा, द्यायची.
दाताला कसे दोघी मग?
सहा सहा.
दाताला 6-6 दात. आणि गॅरंटी मग दोघांची
गॅरंटी दोन्ही खाली हाकाची उभाट्या.
फुल गॅरंटी एकदम.
उभाट्या
हा, फुल गॅरंटी.
बाई माणसाची कामाची पूर्ण.
कोणी धरा, कोणी धरा.
बरोबर. व्यवहार कसे होतात आपल्या बाजारात?
संपूर्ण गॅरंटी.
यावर काय ओळखी झालं 100 रुपये बैल देतो आम्ही.
100 रुपयावर
हो का?
हा, फुल हाकलून पैसे, काय अडचण नाही.
फुल गॅरंटी, हाकलून पैसे. बरोबर. शेतकरी बांधवांनो गावरान खिल्लार जोडे जर कोणाला घ्यायचे असेल तर यांच्याशी संपर्क साधून.
हा, नाव ॲड्रेस घ्या.
मोबाईल नंबर सांगा.
9922 04 8813, Bunty Ghuge, Shevgaon.
बरोबर बरोबर. चॅनलच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार आपल्या चॅनलबद्दल?
चांगले आहेत. व्यवहार चांगले आहेत, चांगले आहेत, चांगला प्रतिसाद आहे.
बरोबर. व्हिडिओची क्वालिटी कशी आहे आपल्याला?
चांगली, एक एक नंबर, एक नंबर.
चांगली आहे. आणि काय
काय लावली जोडची किंमत?
45.
45 का? सकाळपासून मागितली कोणी? कितीपर्यंत?
30 32.
30-32 पर्यंत. तुम्ही 45 सांगताय, त्याच्यामध्ये थोडंफार कमी करून देऊन टाकायची. दाताला कशी ती?
एक चार दाते, एक दोन दाते.
एक दोन दात आहे आणि एक चार दात आहे. बरं
हा दोन दाते, चार दात.
बरं, कामाला चालू आहे का सध्या?
गाडी बैलाला,
गाडीला चालू आहे. बरं, गाड्याला चालू आहे मित्रांनो बघा. तर दाताला किती सांगितलं? एक सहा, हा दोन दात आहे आणि तो चार दात आहे.
दोन दाते,
फोन नंबर सांगा.
98 90 19 65 09.
98 90 19 65 09. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांना जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आहे शेतकऱ्याचा, तर नंबरवर संपर्क करा आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो.
झापोली.
जाबवाडीचे का? बरं, काय जोडची किंमत?
70,000.
70,000. दाताला सहा सहा दाती का?
6 6.
चालू आहे का कामाला?
हा, सारे कामाला चालू.
बरं, शेतकरी ना आपण?
हा,
बरं, कितीपर्यंत देणार फायनल?
ते 60 पर्यंत.
60पर्यंत देऊन देणार. बरं, फोन नंबर सांगा.
मला नाही सांगता येत राव.
नाही का? फोन नंबर नाही सांगता येणार बाबांना. ठीक आहे, पण जोड चांगली. घोडेगाव बाजारामध्ये आले होते आणि जोड आणली त्यांनी विकायला.
मला लिहिता वाचता येत नाही.
काय किंमत लावली जोडची?
यांची 1 लाख रुपये.
1 लाख रुपये. दाताला कशी?
सहा सहा.
सहा सहा दाते का? कामाची काय गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी. हा, संपूर्ण.
संपूर्ण गॅरंटी. आकलून पैसे असं व्यवहार होईल.
हा, सगळे हाकून पैसे द्या.
बरं, कुठले तुम्ही?
पांगर मग.
मांगर. व्यापारी का शेतकरी?
व्यापारी व्यापारी.
व्यापारीत का? किती आणले होते माल?
बैल आठ होती.
8 होते का? बाकीचे दिले का मग?
विकली विकली, एकच राहिला.
एकच राहिला का आता? बरं, काय भावाने दिले ते?
40च्या 50च्या भाव.
40-50च्या भावाने. बरं, याला मागणी झाली का सकाळपासून जोड?
हा, झालेली नाही.
कितीपर्यंत?
85 90.
85-90पर्यंत. 85-90पर्यंत मागणी झाली. फायनल किती अपेक्षा आहे तुमची?
95ची.
95ची का? बरं मित्रांनो बघा, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे आणि 95ची त्यांची शेवटची अपेक्षा आहे. बैलजोड चांगली आहे. फोन नंबर सांगा तुमचा.
9370611571.
तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल, जोड आवडत असेल तर नक्की संपर्क करून आपण जोड खरेदी करू शकता. कितीपर्यंत दिला याला?
तो 27,000 दिला.
27,000ला दिला का? बरं, दाताला कसा होता?
तो कडदात करतो.
कर्जात करून राहिला. 27,000ला विकला गेला.
मागताय का? मागून राहिले का जोड? कशी किंमत? किती किती सांगितली किंमत?
90,000.
90,000 सांगितले का? दाताला आहे?
दादा 6-6 हजार.
6-7 हजार. कोण मागताय? बाबांते मागताय का? कितीपर्यंत मागताय?
झालंच नाही अजून.
असं आहे का? चालू आहे म्हणजे तुमचा व्यवहार अजून? बरं बरं, चालू. कामाची काय गॅरंटी यांची?
कशाला आता?
हा का? फोन नंबर सांगता येईल का?
फोन नंबर
हां.
दिले का? नंबर सांगता येईल का?
70 20 81 60 29.
7020816029. मित्रांनो, जोड आवडत असेल, नंबर दिलेला आहे, संपर्क करू शकता.